नमस्कार, मी वैभव सांगळे. माझी नुकतीच MPSC तर्फे घेण्यात आलेल्या परीक्षेत राज्यात चौथ्या क्रमांकाने पोलीस उपनिरीक्षकपदी नेमणूक झालेली आहे. तुम्ही दिलेल्या आपल्या टेलिग्राम चॅनलच्या उत्तम प्रतिसादासाठी मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. मित्रांनो, आता आपण एक नवीन सुरुवात करणार आहे. आपण Combine Vision नावाचा एक यूट्यूब चॅनल सुरू करत आहोत. त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना MPSC करायची आहे, तर त्यांनी कशा पद्धतीने अभ्यासाची सुरुवात करावी, त्यानंतर शिकत असतानाच MPSCचा अभ्यास होऊ शकतो की नाही होऊ शकत, तसेच जे जुने विद्यार्थी आहे परंतु त्यांचा स्कोर एका लिमिटमध्ये आला आहे, त्यांना ते लिमिट कशा पद्धतीने क्रॉस करायचं, यावर आपण वारंवार यूट्यूबला मार्गदर्शन करणार आहे. सिलेबस डिकोडिंग, प्रश्नपत्रिकांचं स्वरूप आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेअर करणार आहोत. जसं तुम्ही आम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उत्तम प्रतिसाद दिला, तसाच आपल्या यूट्यूब चॅनललाही नक्की सर्वजण सबस्क्राईब करा आणि आम्ही सुरू केलेल्या या नवीन प्रकल्पामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.